तुम्ही बघू शकत असाल मित्रांनो, हा आपल्याकडं GoPro 4K Ultra HD आहे वायफाय कनेक्टिंगसोबत. आणि आपण हा कशा प्रकारे काम करतो तो थोडक्यात जाणून घेऊया. तर इथं हे त्याला दिलेलं आहे, बघू शकत असाल, ओके बटन दिलेलं आहे, म्हणजे तो नंतर हा पॉवर म्हणजे चालू बंद करण्यासाठी. आणि तुम्ही पहिले हे कॅमेरे बघू शकतो, इथं लेन्स कोणत्या प्रकारचे, तुम्हाला मी त्याचं कवर पण दाखवणार आहे थोडक्यात. आणि इथं तुम्हाला हे वायफाय कनेक्टिव्हिटी आणि हा खालीवर करण्यासाठी बटन आहे. प्लस तुम्हाला ह्या बाजूला चार्जिंगला लावण्यासाठी, परत माईक अटॅच करण्यासाठी आणि ही जे दिसते तुम्हाला हे तो आपले मेमरी कार्ड टाकण्यासाठी. तर चला तर आपण चालू करून बघूया ह्याची क्लिअरिटी कशी आहे. आणि हा मात्र 1000-1200पर्यंत येणार आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल ह्याची क्लिअरिटी मी बाहेरच्या बाजूला दाखवतो. क्लिअरिटी तितकी खास नाही, तर पण जसं प्राईसच्या ह्याच्यातून बराबर आहे. आपण एक फोटोसुद्धा खेचून बघूया, काढून बघूया. बाहेरचा फोटो काढून बघूया कशा प्रकारे येतोय तो. आणि मग बघू शकत असाल, जास्त क्लिअर नाही दिसत, तरी पण एक चांगल्या प्रकारे म्हणजे. आणि ह्याच्या सेटिंग पण भरपूर आहेत, ह्याच्या ब्राईटनेस वाढवणं ह्याच्या सर्व. आणि अशा प्रकारे हा 4K ultra आहे गोप्रो. लुक्स वगैरे अप्रतिम आहे. प्लस त्याच्यासोबत अजून काही भरपूर गोष्टी आहेत, त्यात मी हा पहिलेच ओपन केलेला होता, त्याच्यामुळे दाखवायला विसरलो. आणि हा तुम्ही बघू शकत असाल की हा वॉटरप्रूफ, म्हणजे हा असं पाण्यात नाही टाकायचं, जर कवर लावून हा जर टाकला तर काय पाण्याचं टेन्शन नाही. म्हणजे थोडा वेळ का नाही, 10-15 मिनटासाठी का नाही, ह्याच्यामध्ये पण कवरमध्ये टाकून तो पाण्यामध्ये यूज करू शकतो. तुम्हाला मी ह्याच्यात पॅक करून दाखवतो कशा प्रकारे बसतो तो. म्हणजे एका हातात कॅमेरा मोबाईल असल्यामुळे तर हा अशा प्रकारे हा कवर आणि ह्याचा लॉक, हे बघा लॉक तुम्ही बघू शकत असाल, थोडं माझ्याकडून प्रेस झालं आहे. हा लॉक त्या बाजूला लॉक हे झालं. अशा प्रकारे हा दिसतो बघ, कसं तुम्ही बघू शकता. आणि आपण हा हेल्मेटला सुद्धा लावू शकतो आणि भरपूर.